काकीने आपल्याला ओळखलंय. बघता ना व्हिडिओ? Thank you. हे अख्खं दादर मार्केट इथे या स्टॉलवरतीच येऊन सगळ्या लेडीज उभ्या आहेत, कारण की खूप क्राऊड झाला या शॉप. Leather, okay nice. तर हे तुम्हाला सिक्स फिफ्टीला मिळेल मस्त. आणि हे कसं आहे, बार्गेनिंग होणार की फिक्स रेट आहे?
फिक्स रेट है, नो मार्जिन.
ओके. आणि हे कॉटन आहे ना?
कॉटन है, cotton, pure cotton.
okay Okay. तर कुठचाही झुमका घ्या तुम्हाला शंभरला मिळेल. याच्यामध्ये बघा खूप ऑप्शन आहेत, मध्ये खूप व्हरायटी आहेत आणि इकडे आतमध्ये सुद्धा खूप कलेक्शन आहे. सगळं दाखवणं शक्य नाहीये. तो या शॉपमध्ये तुम्हाला ना टी शर्ट घेतलेत ना तर तुम्हाला शंभर रुपयाला मिळतील बघा. टँक टॉप पण आहे, टी शर्ट जूट आहे ना, हे पण टू हंड्रेड आहे. ओके, तर हे पण तुम्हाला दोनशेला मिळेल. हे जुते पण तुम्हाला शंभर रुपयाला टी शर्ट मिळणार आहे. शंभर रुपयाला ना वन फिफ्टीला टॉप मिळणार आहे. दादा हे कसे आहेत?
दीडशे रुपये.
ओके, कोणताही ना?
कोणताही घ्या, प्युअर कॉटन वगैरे भेटणार सर्व.
आणि हे प्युअर कॉटन आहे ना? ओके, तर ते कॉर्सेट आहेत तुम्हाला थ्री हंड्रेडला मिळतील. ते तुम्हाला ना फ्रॉक आहेत I think हे, तर हे मिळणार. दादा हे कसे आहेत? हे थ्री फिफ्टी कोणता पण एक्सेल आणि डबल एक्सेल तुम्हाला अडीचशेला मिळेल. आणि ट्रिपल एक्सेल घेतला तर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज बघायला मिळणार. फक्त तुमची साडी घेऊन यायची, साडीवरती मॅचिंग ब्लाऊज तुम्हाला. कसे आहेत या कुर्ती? One fifty. कसे आहेत ते? कसे आहेत? स्टार्टिंग रेंज काय आहे?
ये लेंगे तेरह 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 सौ रुपये.
हा ओके. बार्गेनिंग साडी कवर किंवा तुम्हाला मेकअप पाऊच वगैरे असेल ते आहे. हे कसं आहे?
दीडशे रुपये.
दीडशे. आणि हे छोटेवाले कसे आहेत?
हे शंभरला.
या सिंगलची प्राइस काय?
साडेपाचशेला जोडी आहे.
साडेपाचशेला जोडी. आणि दोनशे.
दोनशे.
कुठचा पण? हे पण
सगळे दोनशेला सेल.
कॉर्सेट कसे आहे ते?
साडेतीनशे.
साडेतीन. फिक्स रेट सांगताय की बार्गेनिंग होणार?
Fix rate.
ते ना ट्रेडिशनल ड्रेस आहेत, मोस्टली साऊथ इंडियन टचचे आहेत ते ड्रेस आहेत. काय प्राइस आहे? साडे साडेचारशे. तुम्हाला इथे ना फाईव्ह हंड्रेडला आठशेचा ड्रेस पाचशेला मिळणार आहे. आणि काका कसे आहे ते? हे कसे आहेत छोटं? ओके, दोन टी शर्ट आणि दोन छोट्या पॅन्ट आहेत दोनशे रुपयाला छोट. नमस्कार, तुमची गरज माझी नजर म्हणजेच करण the explorer या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करतो. तर रेग्युलर प्रमाणे आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत खरेदीचं माहेरघर म्हणजेच आपलं दादर, दादर वेस्टला. आता दादर वेस्टला आता मी कुठे आहे तर माझ्या मागे बघू शकता, माझ्या मागे आहे नक्षत्र मॉल आणि नक्षत्र मॉलची ही लेन आहे. नक्षत्र मॉलची लेन सगळ्यांना माहीत असेल, नसेल माहीत तर पुन्हा सांगतो. दादर वेस्टला बाहेर आलात की तुम्हाला माटुंगा साईडने बाहेर यायचं आहे. माटुंगा साईडने बाहेर आल्यानंतर नक्षत्र मॉलची लेन दिसेल, त्या लेनला आता आपण आहोत आणि आज आपण स्ट्रीट शॉपिंग करणार आहोत. बघूया इथे स्टार्टिंग रेंज काय आहे आणि काय काय नवीन कलेक्शन आलंय या मार्केटमध्ये. खूप लेंदी व्हिडिओ नाही करायचा आहे कारण की तुम्हीच बोर होता. तर आता व्हिडिओ स्टार्ट करूया. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. Let's go guys. तर पहिलं शॉप काकांचं आहे. काका कशी प्राइस आहे?
ये प्राइस ये सेवन फिफ्टी आपको फाइव हंड्रेड आएगा।
हा Five hundred. Okay, म्हणजे पाचशे पर्यंत येईल. आणि हे मटेरियल काय आहे?
एक तरह कपड़े में आएगा।
ओके, कपड्याचं आहे, वॉशेबल असतं ना?
हाँ, वाटर प्रूफ आएगा, धो सकते हैं आप।
ओके, तर इकडे सगळ्या लेडीज बॅग तुम्हाला बघायला मिळतील. हे कसं आहे?
एट फिफ्टी का आपको चाहिए सिक्स हंड्रेड में आएगा।
Six fifty.
हाँ,
ओके, ये जूट नाही आहे ना?
जूट नहीं है, लेदर में आएगा।
लेदर. Okay, nice. तर हे तुम्हाला सिक्स फिफ्टीला मिळेल, मस्त. आणि हे कसं आहे?
हाँ, एक कंपनी का बैग है, देखिए रिबी कंपनी का है। इसका प्राइस है सोलह सौ निन्यानवे रुपये का है।
ओके, हा,
ये ब्रांड है, लोगों के साथ लगा है। हम दुकान में लेंगे बारह सौ रुपये मिलेगा, आप हमारे पास लेंगे तो हज़ार रुपये आएगा।
ओके, तर हजार रुपयाला आहे. याला डबल डबल हँडल आहे, साईडचं पण आहे आणि हँडलचं पण आहे.
प्राइस है, क्वालिटी एक नंबर आएगा।
नाईस, आणि क्वालिटी खूप छान आहे. असे इथे तुम्हाला बॅगांचं कलेक्शन आहे. तर इथे तुम्हाला जूटच्या वगैरे पण बॅगा तिकडे बघायला मिळतील. आणि ते सुंदर सुंदर पहिला शॉप बॅगचं मिळालं आपल्याला. तर आता पुढे जाऊया.
टू फिफ्टी का boss,
Two fifty. Okay, bargaining होणार की फिक्स रेट आहे?
फिक्स रेट है, नो मार्जिन।
ओके, आणि हे कॉटन आहे ना?
कॉटन है, कॉटन, प्योर कॉटन है।
ओके, फक्त कॉटनच आहे की वेगळं मटेरियल काय आहे?
वो बेगड़ा पण है, क्रश पण है, स्विस कॉटन पण है।
ओके, त्याची रेंज कशी असेल?
तीनशे अडीचशे वेगळे वेगळे रेट है।
ओके, तर इथे तुम्हाला अडीचशे पासून गाऊन बघायला मिळतील. कॉटन आहे आणि इथे बार्गेनिंग तुमची चालणार नाही हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तो पॅटर्न कसा?
ये थ्री फिफ्टी है, ये फोर हंड्रेड का है, अल्फाइन है,
Three fifty, four hundred alpine with pocket ना?
Pocket pocket.
Okay, so हे इथे तुम्हाला अडीचशे पासून फोर हंड्रेड पर्यंत बघायला मिळतील.
ये देखो, ये थ्री हंड्रेड में आएगा, प्योर बाटिक है,
Three three hundred.
Three hundred pure batik है, कलर कपड़े का गारंटी है।
Okay, side pocket रहता है ना इसका?
हाँ, साइड पॉकेट आएगा, हाथ में पैकिंग आएगा, साइड पॉकेट हाथ में पैकिंग।
ओके, नाईस. कुठचाही? ओके, तर कुठचाही झुमका घ्या तुम्हाला शंभरला मिळेल. याच्यामध्ये बघा खूप ऑप्शन आहेत. इथे सिल्वर मध्ये पण आहेत, then copper मध्ये पण आहेत, मोत्यांमध्ये पण आहेत. आणि हे आता नवीन वाले आहेत ना, हे कसे?
ये है काश्मीरी,
काश्मीरी. कितीला आहे ते?
ये दोनशे
दोनशेला. ओके, तर हे दोनशेला मिळते.
काश्मीरी छोड़ के कोई भी लो सौ रुपये।
ओके, तर हे दोनशेला आहेत, बाकी सगळे तुम्हाला शंभरला मिळते. तर हे शॉप आहे. दादा कसे आहे ते? सेवन फिफ्टी. कॉटन आहे ना? ओके, तर हा थ्री पीस आहे आणि तुम्हाला हा सेवन फिफ्टीला मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट असेल, प्लस कुर्ती असेल आणि दुपट्टा असेल. हे सगळे सेवन फिफ्टी आहेत. ओके, हा फिक्स रेट आहे की काय कमी जास्त होणार? ओके, तर हे तेराशे पन्नासला आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बार्गेनिंग करू शकता. हा सेवन फिफ्टी आहे आणि हे तेराशे पन्नास आहेत. खूप पॅटर्न्स आहेत आणि आतमध्ये सुद्धा खूप कलेक्शन आहे. सो तू तुम्ही इथे स्वतः येऊन व्हिजिट करून बघू शकता. आपण थोडे लेहंगे बघूया. ओके, काय प्राइस आहे यांची?
तीन हजार पाँच सौ.
तीन हजार पाचशे. बार्गेनिंग होणार ना? ओके, सो तुम्हाला हा तीन हजार पाचशेला मिळणार आहे. अं, ह्याच्यामध्ये blouse with dupatta with Okay, full set.
full set है.
त्याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा आहे, लेहंगा आहे आणि ब्लाऊज आहे. सो हा तीन हजार बोलतायत, त्याच्यामध्ये बार्गेनिंग होणार. आणि हा कसा आहे?
वो पच्चीस सौ.
पंचवीसशे. ओके, तर हा तुम्हाला पंचवीसशे.
पंद्रह सौ से आगे.
ओके, पंधराशे. ओके, पंधराशे पासून पुढे तुम्हाला बघायला मिळतील. आणि हा कसा?
छह हजार.
ओके, तर हा सहा हजार सांगतायत, म्हणजे इथे तुम्हाला बार्गेनिंग करायला आहे.
साढ़े तीन सौ.
साडेतीनशे. ओके, सो हे मटेरियल कापड आहे ना? ओके, तर इथे तुम्हाला ना कोरियन बॅग बघायला मिळतील. हे थ्री फिफ्टी बोलतो, फिक्स रेट आहे. ओके, तर इथे फिक्स रेट आहे. आणि हे कसे आहे? Four fifty. Okay, तर ही ऑफिस बॅग आहे जी तुम्हाला फोर फिफ्टीला मिळेल. त्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहेत आणि इकडे आतमध्ये सुद्धा खूप कलेक्शन आहे. सगळं दाखवणं शक्य नाहीये, त्याच्यामुळे इथून बघा खूप मस्त मस्त कलेक्शन आहे. आणि ही कशी आहे? Three fifty. Okay, ये जूट आहे क्या?
जूट नहीं है, आर्टिफिशियल लेदर है.
ओके, तर ती लेदरची बॅग आहे आणि थ्री फिफ्टीला आहे. सो इथे बॅगचं कलेक्शन कोणता बी. ओके, तर इथे कुठची या तुम्हाला तीनशे पन्नासला मिळेल आणि ही आहे ती तीनशेला. Okay, seven fifty fix rate सांगताय की बार्गेनिंग होणार?
Seven fifty.
ओके, तर हे लेडीज आहेत ना?
हे पाहिजे एट फिफ्टीला आहे, आठशे पन्नासला आहे.
ओके,
हे सर सातशे पन्नासला आहे.
सातशे पन्नास. ओके, तर इकडे आणि स्टार्टिंग किती पासून आहे आपल्याकडे?
Five hundred.
Five hundred पासून. ओके, तर तुम्हाला इथे स्वेटर बघायचे असेल तर पाचशे पासून सुरुवात आहे. तर हे जेंट्स आहेत, then हे लेडीज आहेत. हे युनिसेक्स पण बोलू शकता. आणि पाचशे पासून तुम्हाला स्टार्टिंग आहे. जसं त्याची चेंज होतात तशी त्यांची प्राइस रेंज सुद्धा चेंज होणार आहे. विथ झीप आहे, विदाऊट झीप आहे, बटन्स वाले आहेत, सगळे अवेलेबल आहे. कितीचे आहे ते? शंभर. ओके, सो तुम्हाला इथे ना क्रॉप मिळणार आहे. टी शर्ट पण बोलू शकता किंवा क्रॉप पण बोलू शकता. शंभर शंभर रुपयाचे इथे आहेत. हम्म. सग मुलींना तर सगळ्यात कमीची शॉपिंग करायला आवडते, म्हणजे स्वस्तात मस्त कुठे काय भेटतं तेच आपण शोधत असतो. तर इथे तुम्हाला शंभर शंभर रुपयाला मस्त असे कलरफुल विथ प्रिंट सगळे टी शर्ट बोलू शकता, हे सगळे इथे मिळेल बघा. या शॉपमध्ये तुम्हाला ना टी शर्ट घेतलेत ना तर तुम्हाला शंभर रुपयाला मिळतील बघा. टँक टॉप पण आहे, टी शर्ट पण आहेत, क्रॉप पण आहे, त्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. फक्त तुम्हाला शंभर रुपयाला मिळून जातील. शॉप आहे श्रीकृष्ण डेअरी फार्मच्या अगदी बाहेरच, सो तुम्ही करू शकता शॉपिंग. दोनशे कुठची? ओके, सो तुम्ही इथे कुठची पर्स घ्या तुम्हाला टू हंड्रेडला मिळेल. इथे जूटचं पण मिळतं ना? हे जूट आहे ना? हे पण टू हंड्रेड आहे. ओके, तर हे पण तुम्हाला दोनशेला मिळेल. हे जूट आहे आणि हे लेदर आहे ना? ओके, तर तुम्हाला डेली वेअरसाठी किंवा डेली रुटीनसाठी खूप मस्त मस्त बॅग आहेत, त्या तुम्हाला टू हंड्रेडला मिळतील. इथे कलेक्शन खूप आहे, एवढं सगळं आता दाखवणं इम्पॉसिबल आहे, कारण की व्हिडिओ आपला लेंदी होईल. अजून एवढं मार्केट एक्सप्लोर करायचं आहे. शंभर रुपयाला टी शर्ट मिळणार आहे. शंभर रुपयाला ना?
ओके, तर हे बघा इथे तुम्हाला मुलींसाठी खूप सारे ऑप्शन्स आहेत. हे तुम्हाला सगळं शंभर शंभरला मिळणार आहे. तर एवढं सगळं मला असं दाखवणं पॉसिबल नाहीये. तर हे तुम्ही बघू शकता इथे खूप ऑप्शन आहेत. हे तुम्हाला सगळं शंभरला मिळेल. फिफ्टीला टॉप मिळणार आहे. दादा हे कसे आहेत?
दीडशे रुपये.
ओके, कोणताही ना?
कोणताही घ्या.
आणि हे प्युअर कॉटन आहे ना?
Pure cotton with double stitching, overlock सकट, पूर्ण डबल कलर जात नाही.
ओके, नाईस. ह्याचे कलर वगैरे जात नाही ना प्रिंटचा?
ते बॅकनॉटवाला आहे,
नाही. ओके, म्हणजे वेगवेगळे पॅटर्न आहेत का?
पॅटर्न आहे.
ओके, तर इथे तुम्हाला बटरफ्लाय पॅटर्न, बॅक नेक वाला पॅटर्न, नॉट वाले पॅटर्न हे सगळे मिळणार आहेत.
कॉलरमध्ये सर्व दीडशे,
हे कॉलर आहे ना? ओके, तर हे सगळे तुम्हाला इथे दीडशेला मिळतील. ह्याच्यामध्ये ओके, म्हणजे एक्सेल आणि डबल एक्सेल असे सायझेस पण आहेत आपल्याकडे.
एक्सेल डबल एक्सेल सर्व भेटेल, सर्व दीडशे.
ओके, म्हणजे इथे खूप ऑप्शन आहेत बघा आणि सगळे साईज तुम्हाला दीडशेला मिळणार आहे. ते बघा इथे दीडशेला आहे. आणि ते फुल कसे आहेत?
ते पूर्ण साडेतीनशे.
हा, साडेतीनशे. ते काय मटेरियल असेल?
कोट सेट कॉटनमध्ये जयपुरी, त्याचे पण डबल ओव्हरलॉक शिलाई येणार, डबल साईज वगैरे भेटणार सर्व.
ओके, कॉ हे पण दीडशे रुपये. ओके, त्याच्यामध्ये पण सायझेस असतात का? ओके, तर ते कॉर्सेट आहेत तुम्हाला थ्री हंड्रेडला मिळतील. आणि ते काय बोलत मटेरियल?
कॉटन कॉटन जयपुरी कॉटन.
ते जयपुरी कॉटन. ओके, आणि त्याच्यावरती प्रिंट खूप मस्त केले, तुम्हाला तीनशेला मिळणार. आणि हे सिंगल कुर्ती कुर्ती आहे ते तुम्हाला दीडशेला. तुम्हाला ना फ्रॉक आहेत I think हे, तर हे मिळणार. दादा कसे आहेत हे? थ्री फिफ्टी कोणता पण. ओके, कॉटन आहे ना हे? सो हे कॉटनचे फ्रॉक बोलू शकता. फ्रॉकच आहेत ना? ओके, वन पीस बोलू शकता, फ्रॉक पण बोलू शकता. हे नेटचं आहे आणि सगळ्याची प्राइस तुम्हाला थ्री फिफ्टीला इथे मिळणार आहे. ते बघा सी इथे थ्री फिफ्टी लिहिलंय. अर्धे कॉटन आहेत, अर्धे सिल्कमध्ये आहेत आणि हे हो कॉटनच आहेत आणि थोडे नेटचे पण आहेत. सो म्हणजे तुम्हाला हवे तसे मिळून जाऊ शकतात. कलर खूप आहेत आणि पॅटर्न पण खूप आहेत. आता हे कसे आहे? दोनशे. कुठचंही?
हे चारशे, हे दोनशे, चारशे. काय बोलतात?
ओके, तर हे दोनशे आहेत, हे अडीचशे आहेत. I think हे चारशे बोललेत आणि ते अडीचशे आहेत. इथे तुम्हाला हँड पाऊच मिळतील जे की आता वेडिंगसाठी लेडीज लोक खूप यूज करतात. हळदी कुंकवासाठी पण खूप ऑप्शन आहे, बट थोडा कॉस्टली पडेल तुम्हाला. बट इथे खूप ऑप्शन आहेत बघा. कसे आहेत? अडीचशे रुपये. ओके, तर इथे तुम्हाला टू फिफ्टीला कुर्ती मिळणार आहे. त्याच्यामध्ये सायझेस कशा असतात दादा?
क्या साइज है?
सायझेस कशा आहेत म्हणजे स्टार्टिंग सायझेसची?
X L double X L double X L
XL, double XL दोनच साईज आहेत.
triple X L भी है, लेकिन
Okay, X L, double X L आणि ट्रिपल एक्सेल असे तीन साईज आहेत. कलर पॅटर्न आणि त्यांच्याकडे व्हरायटीज खूप आहेत. ओके, आणि हा कसा आहे? म्हणजे कोणता पण अडीचशेलाच आहे, फिक्स रेट आहे. आणि डबल एक्सेल तुम्हाला अडीचशेला मिळेल आणि ट्रिपल एक्सेल घेतला तर तुम्हाला थ्री हंड्रेडला मिळेल. इथे खूप ऑप्शन आहेत, घेऊन तुम्ही चेक करा. बाकी सगळं कॉटन मटेरियल आहे. वॉशेबल असतं ना सगळं? वॉशेबल असतं ना, म्हणजे प्रिंट वगैरे जाणार नाही ना? ओके, थ्री फिफ्टी. कौन सा भी ना? बॅगी है या खाली स्किनी है? ओके, म्हणजे बॅगी स्किनी दोन्ही पण आहे त्यांच्याकडे. आणि थ्री फिफ्टीला तुम्हाला, कितना बोला आपने? Three fifty. Okay, three फिफ्टीला तुम्हाला मिळून जाईल. इथे लेडीज पॅन्ट्स आहेत, खूप ऑप्शन्स आहेत, कलर आहेत, पॅटर्न आहेत, सगळं आहे. आणि इथे क्राऊड पण खूप आहे, कारण की आज संडे, त्याच्यामुळे जास्त वेळ न घालवता आपण पुढे जाऊया. साडेपाचशे. आणि हा वरचा साडेसहाशे. ओके, तर तुम्हाला इथे रेडीमेड ब्लाऊज बघायला मिळणार. फक्त तुमची साडी घेऊन यायची, साडीवरती मॅचिंग ब्लाऊज तुम्हाला इथे मिळून जाईल. ते सुद्धा वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळं कलेक्शन आहे आणि प्राइस पण सगळ्यांची वेगवेगळी आहे. जसं की हा साडेतीनशे आहे, हा साडेसहाशे आहे. असं वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि शॉप आहे बीबी बिस्किट मार्टच्या एक्झॅक्टली खाली. त्या kurti one fifty, two fifty. Okay, आणि साईज कशी आहे? मतलब आपके पास क्या क्या है साईज? फाय एक्सेल तक. म्हणजे इथे तुम्हाला पाच एक्सेल पर्यंत साईज आहेत. X L, double X L, triple X L, four X L, five X L. आणि इथे कोणसा बी टू फिफ्टी आहे ना? ओके, म्हणजे दोनशे पासून तुम्हाला तीनशे पन्नास पर्यंत इकडे अवेलेबल आहेत. खूप सारे कलर पॅटर्न असे ऑप्शन्स खूप आहेत कुर्तीचे. मस्त कलेक्शन. कसे आहेत?
ये साढ़े पाँच सौ का दो पीस है.
आणि लेंथ काय याची?
ये पाँच फीट है, ये सात फीट है.
हा, ओके, हे साडेपाचशेचे दोन आहेत. आणि ह्याची प्राइस कशी आहे?
ये सात सौ से दो.
सातशेचे दोन. ह्याची लेंथ किती आहे?
सात फीट.
सात फीट. ओके, म्हणजे हा डोअर साठी आहे आणि हा छोट्या विंडोज साठी आहे, ते मोठ्या विंडोजला आहे.
हा, हे सगळे मिळाल बोट.
ओके, आता फिक्स रेट सांगता की बार्गेनिंग होईल आपल्याकडे?
हा, कमी होणार तुम्ही.
ओके, म्हणजे थोडेफार कमी होऊ शकतात. आणि हे शॉप आहे महावीरच्या एक्झॅक्टली खाली.
चाहिए
हा, म्हणजे स्टार्टिंग रेंज काय आहे?
ये लेंगे तेरह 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 सौ रुपये का.
हा, ओके, बार्गेनिंग होणार ना? बार्गेनिंग.
देखो, आप ईमानदारी से पूछा, मैं ईमानदारी वाला भाव बताया आपका, इसको दो हजार नहीं बताया, एकदम देने वाला बोला.
ओके, कितना बोला आपने?
तेरह सौ रुपये.
ओके, म्हणजे फायनल रेट ह्याचा तेराशे रुपये आहे आणि
बड़ा साइज लेगा पंद्रह सौ रुपया, उससे बड़ा साइज लेगा सोलह सौ रुपया, उससे बड़ा साइज लेगा अठारह सौ रुपया.
पंधराशे.
साइज के पीछे
ओके, अठराशे, सोळाशे, पंधराशे, तेराशे अशी ह्याची प्राइस रेंज आहे. आणि यांच्याकडे व्हरायटीज खूप आहेत, सो घेऊ शकता. प्लास्टिक, कापड अशा सगळ्या सगळ्या आहेत.
आप इधर आप
आणि ती कशी?
ये ठीक.
फोर हंड्रेड
एक छह सौ बोल रहा है, एक चार सौ बोल रहा है.
नहीं वो बोला
ओके ओके मतलब छह सौ सहाशे बोलताय, चारशे पर्यंत तुम्हाला.
मोटी साइज लेगा पाँच सौ रुपये.
ओके, मोठी साईज तुम्हाला पाचशे. म्हणजे इथे बॅगांचं कलेक्शन खूप आहे, तुम्ही परचेस करू शकता. कवर किंवा तुम्हाला मेकअप पाऊच वगैरे असेल ते आहे. हे कसं आहे?
थ्री हंड्रेड का.
थ्री हंड्रेड फिक्स रेट सांगता की बार्गेनिंग होणार?
हाँ, भाव हो जाए.
भाव होणार ना. आणि मेकअप पाऊच कसे आहेत?
टू हंड्रेड का.
टू हंड्रेडला तीन पीस, चार.
चार.
ओके, तर दोनशेला इथे चार पीस आहेत बघा. आणि सगळं त्याची साईज थोडी छोटी मोठी छोटी मोठी अशी आहे, पण हे दोनशेला चार पीस आहेत आणि खूप सारे ऑप्शन आहेत. एवढे सगळे कव्हर करायचे म्हटलं तर एक डिटेल व्हिडिओ ह्याच्यावरती हवी असेल तर मला नक्की कमेंट करा. आपल्याला पुढच्या पण शॉप कव्हर करायचे आहेत.
दीडशे रुपये.
दीडशे. आणि हे छोटेवाले?
हे शंभरला.
ओके, तर इथे बेल्ट आहेत, हे तुम्ही शंभरला घेतले तर छोटे आहेत आणि हे दीडशेला आहेत बघा.
पंचशील में मिल जाएगा, नहीं तो ब्रिज के नीचे रहते ब्रिज के नीचे
ह्याचे खूप खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, तर हे दीडशेला आहेत.
ये साइड नहीं.
इथे सुद्धा आहेत बघा.
हे सगळे लेदर आहे, साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे साडेतीनशे चारशे. ते लेदरचे ते साडेतीनशे चारशेला आहेत. इकडे शंभर आणि दीडशे असे आहेत. आणि हे कसे?
शंभर रुपये.
ओके, हे पण शंभर रुपये.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. कुठचा पण? हे हे कॉटन आहे ना?
ह्या अडीचशे वाले आहेत, ह्या अडीचशे वाले बघ. हा कॉटन
हे कॉटन आहे ना? ओके, तर हे तुम्हाला दोनशेला मिळतील आणि हे अडीचशेला. हे अडीचशेला का?
क्वालिटी चांगली.
ओके, कुठचा आहे?
नाही नाही, त्या दोनशे वाले आहेत. हे फ्री साईज वाले बघ, अडीचशे.
ओके, म्हणजे फ्री साईज आहेत ते अडीचशेला आहेत, बाकी सगळे दोनशेला आहेत. ओके, तर हे प्लाझो आहेत आणि हे फ्री साईजचे आहेत, ते तुम्हाला टू फिफ्टीला मिळतील. अं, त्याच्यामध्ये कॉटन आहेत, लिलन आहेत.
जाऊ दे.
हे थ्री हंड्रेड. ह्याच्यामध्ये साईज आहे का ह्याच्यापेक्षा लेंथ? ओके, तर हे तीनशे रुपये बोललात ना? ओके, हे चादर आहेत ना या?
सिंगल डबल
अं, कशा आहेत या? सिंगलची प्राइस काय?
साडेपाचशेला जोडी आहे.
साडेपाचशेला जोडी. आणि डबलची?
डबलचं साडेपाचशेला एक.
साडेपाचशेला एक. ओके, तर सिंगल बेडची साडेपाचशेला जोडी आहे आणि डबल बेडची साडेपाचशेला एक आहे. आणि ते बेडशीट कसं आहे आपले ब्लँकेट कसं आहे?
ब्लँकेट साडेपाचशेला एक आहे डबलचा.
साडेपाचशेला एक डबलचा. आणि हे काय आहे?
हे कम्फर्ट आहे, कम्फर्ट.
अं, ह्याची काय प्राइस आहे?
ते सिंगलचं आहे, साडेपाचशेला एक आहे.
ओके, सिंगल साडेपाचशे. आणि हे हे आहे ना कार्पेट, त्याची कशी प्राइस आहे?
कार्पेट आहे, कार्पेट. ते पाचशे रुपयाला एक आहे.
पाचशे रुपये. त्याची लेंथ किती आहे, साईज कशी असते?
चार बाय सहा.
चार बाय सहा. ओके, सो इकडे तुम्हाला ब्लँकेट, चादर हे सगळ्या गोष्टी मिळतील. पेटीकोट सेंटरच्या एक्झॅक्टली खाली या दादांचा स्टॉल आहे. दोनशे. कुठचा पण? हे पण.
सगळे दोनशेला सेल लावले. ही मोठी साईज आहे,
ओके, ह्याच्यामध्ये सायझेस कसे आहेत?
सब size
X L, double X L, triple X L.
हा triple X L, five X L, M L S.
Okay, तर इथे तुम्हाला दोनशेला मिळतील. कुठचंही घ्या, तुम्हाला दोनशेला मिळेल. खूप मस्त मस्त कलेक्शन आहे बघा. आणि हे टू हंड्रेडला सायझेस ह्याच्या सगळे अवेलेबल आहेत.
मोठी साईज आहे.
तिकडे मोठी साईज आहे फाय एक्सेल.
हा फाय एक्सल तक है।
ओके, म्हणजे फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला शॉप फाय एक्सेल पर्यंत सायझेस आहेत. आणि ह्या ग्रूमच्या एक्झॅक्टली खाली आहे दादांचा स्टॉल असतो. कसे ते?
साडेतीनशे.
साडेतीन. फिक्स रेट सांगताय की बार्गेनिंग होणार?
Fix rate.
Okay, आणि मटेरियल काय आहे ते? कॉटन?
कॉटन है, खादी कॉटन है.
ओके, तर हे कॉर्सेट आहे इकडे थ्री फिफ्टी फिक्स रेट आहे. खादी कॉटन, कॉटन असे मिक्स मटेरियल आहे. आणि साड्या कशा आहेत?
पाँच सौ.
पाचशे रुपये. अं, बनारसी आहेत ना?
बनारसी है, कांजीवरम है, ब्लैक कोटा है.
Okay, Kanjeevaram, Banarasi, organza, black Kota अशा सगळ्या साड्या आहेत.
organza है.
कुठची घेतली पाचशे.
पाँच
ओके, कुठचीही घ्या तुम्हाला पाचशेला मिळेल. अं, खूप मस्त मस्त कलेक्शन आहे. बॅग कशी आहे? ही ही कशी आहे? दीडशेला. ओके, काढू नका काढू नका. तर या दीडशेलाच बघा, इथे खूप सारे ऑप्शन्स आहेत, दीडशे रुपयाला मिळतील. आणि ह्या कशा आहेत?
ये ढाई सौ का बड़ा वाला, छोटा डेढ़ सौ, बड़ा ढाई सौ।
ओके, तर याच्यामध्ये छोटी दीडशेला आहे आणि मोठी अडीचशेला आहे. मस्त.
शंभरला.
काही घेतलं तरी शंभरला. ओके,
काय बोलतोय तो? अगोदर पण फॉलो केलेलं काय?
तिकडे तिकडे बसला होता. ओके, तर काकीने आपल्याला ओळखलंय. बघता ना व्हिडिओ? Thank you.
खूप छान असतं.
तर इथे बघा महाराष्ट्रीयन ज्वेलरी आहे, तुम्हाला शंभर रुपयाला मिळेल. खूप मस्त मस्त जे ट्रेंडिंग गोष्टी आहेत त्या सगळ्या इकडे आहेत. इयरिंग्स पण आहेत, प्लस चोकर मध्ये पण खूप ऑप्शन आहेत आणि इयरिंग मध्ये पण खूप ऑप्शन आहेत. सी, ह्या ठुशी पण शंभरला आहेत.
हो हो, सगळं शंभरलाच आहे.
ओके, म्हणजे काही घ्या तुम्हाला शंभरलाच मिळेल. मस्त. वाव, हे पण खूप छान आहे. ओके, आणि हे हे वन फिफ्टी आहेत ना? ओके, तर इथे शॉर्ट कुर्ती आहेत जे तुम्हाला वन फिफ्टीला मिळतील. आणि इथे खूप ऑप्शन आहेत, खूप खूप सारे. क्राऊड तुम्हाला सांगून जातो की ते मस्त मस्त आहेत. पॅटर्न्स पण खूप आहेत आणि ऑप्शन्स पण खूप आहेत, कलर्स पण खूप आहेत, सगळंच आहे. आणि गुगल शॉपच्या एक्झॅक्टली खाली आहे दादांचं शॉप आहे. बाजूलाच माझ्या नक्षत्र मॉल आहे, तिथे एक्झॅक्टली खाली आहे दादांचं शॉप आहे. Six fifty fix rate, bargaining नाही. ओके, कॉर्सेट आहे ना? ओके, सो इथे कॉर्सेट बघायला मिळेल. आणि कॉटन. ओके, सो हे थोडंसं वेगळं मटेरियल आहे आणि सिक्स फिफ्टीला तुम्हाला कॉर्सेट बघायला मिळेल. स्लीवलेस आहे, अं, खूप रिच लुक देणार आहे. स्लीव्ज अंदर नाही आहे ना इसके? है? ओके, तर याच्या आतमध्ये स्लीव्ज आहेत आणि तुम्हाला असा स्लीव्हलेस मिळेल, तुम्ही घेऊ शकता सिक्स फिफ्टीला. खूप मस्त आहे. आणि कापडाचं बोलायला गेलं तर खूपच मस्त आहे, एकदम सॉफ्ट पण आहे, एकदम हार्ड पण आहे, असं मीडियम म्हणजे छान आहे आणि कलेक्शन खूप मस्त आहे. सिक्स फिफ्टी पण फिक्स रेट आहे, bargaining no bargaining. Traditional dress आहेत, मोस्टली साऊथ इंडियन टचचे आहेत आणि वन पीस आहे, खाली तो थोडासा घागऱ्याचा टच आहे विथ दुपट्टा, कमरपट्टा, असं हा इकडे ट्रेडिशन आहे. सोळाशे बोलत ना? ओके, सोळाशे बोलतायत बट बार्गेनिंग होऊ शकते इथे. आणि कलर्स खूप आहेत. वन पीस आहे ना पूर्ण?
ओके, म्हणजे वन पीस पण आहे आणि घागरा चोली असे ऑप्शन मध्ये आहेत तुम्हाला. आणि प्राइस साऊथ इंडियन कळलं तेच म्हटलं. आणि हे कसे तिकडे
गरारा पॅटर्न आहे ते.
गरारा कसा आहे हा?
हे हजार पर्यंत येणार तुम्हाला.
हजार. ओके, म्हणजे
हे सातशे पर्यंत येणार, हे बाराशे पर्यंत येणार तुम्हाला.
ओके, बाराशे, सातशे, सोळाशे.
तेराशे पर्यंत येणार, बाराशे.
ओके, म्हणजे हा त्याच्यामध्ये छोटा पॅटर्न आहे. ओके, म्हणजे तुम्हाला सायझेस सगळ्या मिळून जातील इथे. खूप मस्त कलेक्शन. काय प्राइस आहे? साडे साडेचारशे. टू पीस आहे ना? आणि कॉर्सेट बोलताय तर? ओके, तर हा कॉर्सेट आहे आणि हा साडेचारशे आहे. प्युअर कॉटन बोलू शकता. खूप मस्त आहे मटेरियल. हे पाठचं सॉफ्ट आहे आणि पुढचं एकदम थोडंसं पेपर कॉटन बोलू शकता तुम्ही. इकडे पण ऑप्शन्स खूप आहेत, खूप सारे. A to Z shop exactly समोरच यांचं स्टॉल आहे. ते कलर्स वगैरे खूप आहेत. दादा, सायझेस काय असतील आपल्याकडे?
M to double X L.
M to double X L. Okay, म्हणजे साईज बोलला तर एम टू डबल एक्सेल सगळ्या साईज यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला इथे खूप फाईव्ह हंड्रेडला आठशेचा ड्रेस पाचशेला मिळणार आहे आणि थ्री पीस आहे, प्युअर कॉटनमध्ये असेल. त्याच्यामध्ये ऑप्शन्स खूप आहेत. अं, तुम्ही पॅटर्न पण बघू शकता, खूप मस्त आहे. कॉटन ना? ओके, सो प्युअर कॉटन आहे, थ्री पीस आहे, दुपट्टा, अं, कुर्ती आणि विथ पॅन्ट. कलेक्शन खूप आहे. मयंकरच्या, सॉरी, मान्यवरच्या एक्झॅक्टली खाली. कसे आहे ते? हे कसे आहेत छोटं?
साडेचार सौ.
साडेचारशे. कमी होणार आहे. ओके, सो छोट्या मुलींचे कपडे आहेत बघा, मस्त फ्रॉक आहे. हे तुम्हाला साडेचारशे बोलतायत पण कमी होणार आहे. आणि इथे खूप मस्त मस्त आहेत बघा, खूप मस्त मस्त आहे.
बच्चा
सी, वाव, मस्त मस्त आहे. मान्यवरचे एक्झॅक्टली खाली यांचा स्टॉल.
दोनशे पन्नास रुपये.
दोनशे फिक्स रेट सांगताय ना? ओके, सो इथे तुम्हाला दोनशे पन्नासला खूप मस्त शॉर्ट कुर्ती आहेत आणि कॉटन आहे ना हे? ओके, तर हे कॉटनच्या कुर्ती आहेत बघा आणि तुम्हाला दोनशे पन्नासला मिळून जाते. आणि हा फिक्स रेट आहे, काय त्याच्यात बार्गेनिंग नाही. अं, हे विथ जॅकेट आहे, ह्याची पण प्राइस टू फिफ्टी आहे. ओके, तर इथे कुठचाही तुम्हाला अडीचशेला मिळेल. आणि हे शॉप आहे नक्षत्र मान्यवरच्या एक्झॅक्टली खाली या दादांचं शॉप आहे. त्या मुलांचे मस्त ड्रेस आहेत. कसे आहेत हे? दोनशे रुपये. हे किती थ्री पीस आहे ना? ह्याच्यामध्ये काय काय आहे? T shirt, pant. Okay, दोन टी शर्ट आणि दोन छोट्या पॅन्ट आहेत दोनशे रुपयाला छोट्या मुलांच्या. किती मस्त आहेत हे बघा. याच्यामध्ये एक टोपी आहे, एक पॅन्ट आहे, एक टी शर्ट आहे, दोनशे रुपये. हे अख्खं दादर मार्केट इथे या स्टॉल वरतीच येऊन सगळ्या लेडीज उभ्या आहेत, कारण की खूप क्राऊड झाला या शॉप वरती. का ते आता आपण बघूया. सगळे जे कुर्ती आहेत, शॉर्ट कुर्ती, त्या दीडशेला आहेत आणि खूप युनिक युनिक आणि वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत. अं, सो हे बघा कॉटन मध्ये पण आहेत. आता आपल्याला इथे एवढं सगळं एक्सप्लोर करायला पण नाही जागा, कारण की खूप क्राऊड झाला आहे. आणि तुम्हाला दीडशेला मिळतील बघा, पाठी सगळे पॅटर्न लावलेत, अजून खूप आहे. फायनली व्हिडिओ कंप्लीट झालाय. इतका क्राऊड होता की मला शांततेत येऊन व्हिडिओचा एंड करायला लागतोय, कारण की आज संडे आहे आणि खूप जास्त क्राऊड आहे तिकडे. त्याच्यामुळे जर आपला दादर वेस्ट अं, दादर वेस्ट मार्केट आपण जे एक्सप्लोर केलंय, नक्षत्र मॉलची जी लेन एक्सप्लोर केली ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की काय करायचं आहे, लाईक शेअर आणि कमेंट करा. करण the explorer या आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला जर विसरलात तर माझा काय प्रॉब्लेम नाही, तुम्हालाच आपली व्हिडिओ पोहोचणार नाही. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा, बाय.